नमस्कार मित्रांनो, Changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, भारताची शांतता, विश्वास आणि सुरक्षितता या सगळ्यावर आज एक धक्का बसलाय. एक असा धक्का ज्यामुळे संपूर्ण देश हादरला आहे. हरियाणामधील एक प्रसिद्ध यूट्यूबर ज्योती मल्होत्रा, जी आपल्या व्लॉग्समधून भारताचे सौंदर्य जगाला दाखवत होती, तीच ज्योती आज पाकिस्तानची हेरागिरी कर केल्याच्या आरोपाखाली गिरफ्तार झालेली आहे. होय मित्रांनो, हीच ती ज्योती आहे जिला लाखो लोक फॉलो करतात, पण तिच्या मागे देशद्रोहाचा काळा सावटा होता हे कोणालाच माहीत नव्हतं. सहा मे एक काळा दिवस. ऑपरेशन सिंदूरच्या आदल्या दिवशी मल्होत्रा दिल्लीला पोचते आणि थेट संपर्क साधते पाकिस्तान उच्चायोगातील दानिश या अधिकाऱ्याशी. त्या दिवशी आणि त्यानंतरही ती सतत पाकिस्तानशी संपर्कात राहते. जेव्हा संपूर्ण उत्तर भारतात ब्लॅकआउट सुरू होतं, तेव्हा हीच व्यक्ती देशाच्या गुप्त गोष्टी पाकिस्तानी हँडलर्सला पुरवत होती. त्याचबरोबर अटक झालेले आहेत नौमान इलाही, पानिपतमधला सुरक्षा रक्षक, देवेंद्र सिंह ढिल्लो, कैथलचा रहिवासी आणि अरमान नुह जिल्ह्यातील एक युवक. हे सगळे मिळून पाकिस्तानसाठी हेरागिरी करत होते. आता बरेचसे प्रश्न निर्माण होतात. एक यूट्यूबर लाखो रुपये खर्च करून विदेशामध्ये कसा जातो? जिचं उत्पन्न तर मोजकंच होतं, मग कोण प्रायोजित करत होतं हे प्रवास? काय ही एकटी होती की यामागे एक मोठं जाळं आहे? हिसारचे एस पी सांगतात, हा केवळ हेरगिरीचा प्रकार नाही, तर भारताविरोधात तयार केल्या जाणाऱ्या मानसिक युद्धाचा भाग आहे. आता यूट्यूबर्स, इन्फ्लुएन्सर्स हे देखील शस्त्र बनत आहेत. मित्रांनो, शत्रू आता बंदुका चालवत नाहीत, तो मोबाईल, कॅमेरा आणि सोशल मीडियाचा वापर करतो. म्हणूनच आपल्याला आता जागं राहावं लागेल. फक्त डोळ्यांनी बघायचं नाही, तर मन आणि मेंदूने विचार करावा लागेल. देशावर प्रेम असेल तर देशद्रोह ओळखायला शिका. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.